कोण आला नाही, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
सर्वांचं शिवसेनेमध्ये मी स्वागत करतो. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. दिवाळीच्या शुभेच्छा देताना मला मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला आपत्तीग्रस्त शेतकरी सुद्धा दिसतोय.
मोबाईल खाली करा.
या आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येऊ न येवो, त्यांच्यासोबत राहो न राहो, पण शिवसेना ही त्यांच्यासोबत प्रत्येक पावलावरती त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी यापूर्वी सुद्धा दिलेला आहे आणि तो शब्द
अरे मोबाईल.
मी गेल्या एक 8 एक दिवसापूर्वी येऊन गेलो, त्याच्याही आधी आलो होतो आणि तिथून निघताना मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे की जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत या सरकारला आपण काही सोडायचं नाही. आणि तुम्हाला कल्पना आहे, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मी सरकारला सांगितलं होतं, कारण सरकारची अशी फसवाफसवी सुरू आहे. खरडून गेलेल्या जमिनीला 3-3.5 लाख रुपये पर हेक्टर त्यांनी जाहीर जरूर केले. मी म्हटलं होतं की तुम्ही 3-3.5 लाख पाहिजे तर दिवाळीनंतर द्या, पण पहिले त्यातले 1 लाख हा दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाका. त्याच्यानंतर कर्जाचं पुनर्गठन नाही, कर्ज पूर्ण माफ करा, ही आपली मागणी आहे. आता कालच मी एका वृत्तपत्रात पाहिलं, आता एक एक त्यांच्या पॅकेजच्या चिंधड्या उडायला लागलेल्या आहेत. 3-3.5 लाखापैकी जवळपास किती जर काही एकरी म्हटलं तर जेमतेम काही पैसे हातामध्ये येत आहेत आणि ते सुद्धा नुकसान भरपाई नाही तर मोलमजुरीची.
मोबाईल खाली कर रे मित्रा.
तर असं हे सगळं तुमचं पॅकेज फुगवून त्यांनी दाखवलेलं आहे. त्याच्यासाठी हा शेतकरी हवालदिल झालाय. मी मुंबईत असलो तरी सातत्याने माझा अंबादास आहेत, खैरे साहेब आहेत, ओमदादा आहे, या सगळ्यांचा संपर्क सुरू असतो. काय काय चाललंय, किती पॅकेज आलं. मी जरी दिवाळीनंतर येणार असलो तरी अंबादास, विनोद तुम्ही पण आहात, खैरे साहेब आहेत, राजू तुम्ही आहात. एक काम करायचं आणि त्याच्यात मला तुमची मदत पाहिजे. तुम्ही आता म्हणालात ना दादा की आमचं काम बघा, मला एक काम नक्की तुमच्याकडनं करून पाहिजे की तालुका पातळीवरती आपली पथकं पाहिजे आणि जे पॅकेज सरकारने जाहीर केलंय आपल्याला सर्कल प्रमाणे त्या शेतकऱ्यांचे मिळालंय की नाही हे पाहिलं पाहिजे आणि ते मिळवून देण्याचं काम हे आपल्या शिवसैनिकांनी करायचं. जमेल? जमेल ना? कारण नाहीतर मग नुसत्या घोषणा देऊन काय उपयोग नाही. आता मला म्हणजे कळेच ना काय या दादांनी घोषणा दिली, शेतकऱ्याचा अन्नदाता मी नाही अन्नदाता, तुम्हीच अन्नदाता आहे, शेतकरी अन्नदाता आहे. पण मी शेतकऱ्याचा सोबती नक्की आहे आणि त्या सोबतीला आणि त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. तुमचं आज सगळे तुम्ही सगळेजण आलात, तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि मराठवाडा असो, महाराष्ट्र असो, या सरकारचा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे. या सरकारला तर घालवायचं आहेच, पण आता प्रथम संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळेजण मैदानात उतरूया. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम ठेवर आता ते केंद्र सरकार दिली का?